Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. Jai Sadguru चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दिवाळीतील सर्वांना आवडणारी खुसखुशीत चकली. चकलीची परफेक्ट भाजणी कशी करायची ते पाहूया. इथं मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. 200 ग्रॅम हरभऱ्याची डाळ आहे, 100 ग्रॅम मुगाची डाळ आहे, 50 ग्रॅम उडदाची डाळ आहे आणि हे 100 ग्रॅम मी आपण कांदे पोह्याला करतो ना ते पोहे ते आहेत 100 ग्रॅम. हे 25 ग्रॅम धणे आहेत, 25 ग्रॅम जिरे आहेत. तांदूळ डाळी सगळं धुवून घेऊया आणि वाळून घेऊया. तांदूळ, हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ आणि मुगाची डाळ मी एकत्रच धुतलेले आहे. ते आता मी सुती कपड्यावर वाळत घालणार आहे. तांदूळ आणि डाळी मी 4 तास सुकून घेणार आहे फॅनच्या खाली. सर्वप्रथम आपण कढई गरम करून घेऊया. आपण त्यात तांदूळ भाजून घेऊया. चकलीची भाजणी करताना सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तांदूळ भाजणं, कारण तेच भाजणीचा बेस आहे. मध्यम आचेवर तांदूळ सतत परतून घ्यावे. तांदळाचा हलका वास येईपर्यंत तांदूळ भाजावे. तांदूळ जास्त भाजले तर चकली गडद रंगाची आणि कडक होते, त्यामुळे तांदूळ हलकेसे भाजून घ्यावे. हे तांदूळ मी बारीक गॅसवर 3 मिनिटं झाले ते मी ते भाजत आहे. आपले तांदूळ भाजून झालेले आहे, ते मी आता काढून घेते. आता आपण हरभऱ्याची डाळ भाजूया. हरभऱ्याची डाळ आपण मध्यम आचेवरच भाजून घ्यायची आणि ती सतत <clears throat> परतत राहायची. डाळीला थोडासा सोनेरी कलर आला की आपली डाळ भाजून होईल, पण आत्ताच आपण टाकलेली आहे त्यामुळे तरी 2 ते 3 मिनिटं लागतील आपली डाळ भाजायला. आपली डाळ ही भाजून झालेली आहे, ती आपण काढून घेऊया. ही मुगाची आणि उडदाची मी दोन्ही एकत्रच केलेले आहेत, ती पण आपण आता भाजून घेऊया. आपण हे तांदूळ डाळी धुवून वाळून घेतल्यामुळे चकली ही हलकी होते आणि चकलीमध्ये तेल राहत नाही. ही पण आपण 2 मिनिटं डाळ भाजून घेणार आहोत. बारीकच गॅस आहे.
मूग डाळ आणि उडीद डाळ ही पटकन भाजली जाते, त्यामुळे मंद आचेवर सतत डाळ भाजून घेऊया. हलकासा रंग आला की आपली डाळ ही भाजून झालेली आहे. ही डाळ आपण आता काढून घेऊया. तर याच कढईमध्ये आपण पोहे परतून घेऊया. पोहे काय भाजलेलेच असतात, त्यामुळं पोहे भाजायला वेळ लागत नाही, तरी पण आपण एक मिनटं जरा आपण भाजून घेऊया पोह्याला सुद्धा. आपले पोहे भाजून झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया. आता धणे भाजूया. धणे भाजल्याचा वास छान येतो आहे. आपले धणे भाजून झालेले आहेत, ते पण आपण काढून घेऊया. आता जिरे भाजूया. आपले जिरेही भाजून झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया. हे सगळे जिन्नस मी मंद आचेवर भाजून घेतलेले आहेत. ही 1 किलो भाजणी आहे. ही गार झाल्यावर आपण भाजणीचे दळण गिरणीतून बारीक दळून आणूया. हे भाजणीचे दळण गहू, बाजरी, ज्वारी यावर दळून न आणता ते फक्त तांदूळ व डाळीवरच आणणे म्हणजे आपली चकली उत्तम होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.